नमस्कार सर्वांना, सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये परत एकदा स्वागत आहे. तर व्लॉग नक्की पूर्ण बघा, मी कुठे फिरते ते. आहे सातारा. तर आता गेली होती माहेरी, तर ड्रॉप करायला आले होते अहो साताऱ्यामध्ये, कारण का आमच्या इथून जवळ आहे आणि मला त्रास व्हायला लागला रुद्रला आणि मला, त्यामुळे मग त्यांनी आम्हाला ड्रॉप केलं साताऱ्यात. आणि मग त्यांचं अचानक प्लॅनिंग ठरलं, तर मग आमचंच प्लॅनिंग ठरलं की जाऊया फिरायला. तर मग साताऱ्यामध्ये आम्ही फिरायला गेलो. तर साताऱ्यामध्ये बरेच असे पॉईंट आहेत फिरण्यासारखे, पण आम्हाला ऑलरेडी उशीर पण झालं होतं, कारण का प्रवास आमचा दिवसभर चालू होता आणि भूक तर एवढी लागली होती की बोलून सोय नाही. आणि रुद्रला पण खूप भूक लागली होती, त्याच्यावरची मला. तर मग त्याच्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम अशा मोठ्या हॉटेलमध्ये गेलो होतो. लाईफमध्ये बोलाल ना तरी फर्स्ट टाईम मी अशा मोठ्या हॉटेलमध्ये गेली होती आणि रुद्र पण. आणि गेल्यानंतर खरंच खूप छान वाटलं, एवढं भारी हॉटेल आहे ना. आणि तिथे सोयी आणि स्वच्छता तर अप्रतिम आहे. आणि बसण्याची सोय बघू शकता, तर अशा पद्धतीने बसायला वगैरे आहे तिथे. आणि रुद्रला भूक लागली होती, त्यामुळे ते गेले पटापट मेनू कार्ड घेतलं आणि चेकिंग चाललेलं, काय काय आहे त्यात, काय काय मेनू आहेत आणि काय मागवायचं, कारण का इथे ना पंजाबी स्टाईलमध्ये सर्व मेनू होते, त्यामुळे त्यांनी चेक केले की कुठं काय. पण एक खरी गोष्ट आहे की जेवढं मोठं हॉटेल असेल ना तेवढं त्यांची कॉस्ट पण असते. पण खरंच तिथे गेल्यानंतर मेनूप्रमाणे तेथे म्हणजे अशी कॉस्ट वगैरे होती खरं. तर ठीक आहे, फिरायला गेल्यानंतर मग हा आमचं बायकांचं कसं असतं, अरे बापरे एवढी किंमत, तर मग घरी तर एक नंबर होईल इथे एवढं पैसे देण्यापेक्षा, म्हणजे असं होतं. आम्ही विचार तर करतोच. ज्या कोणी अशा म्हणजे बोलतात ना कंजूस बायका असतात ना, त्या तर असं विचार करतात आणि मी तर करतेच विचार. तर ते बोलले काय गं एन्जॉय करायला आलीस आणि कशाला विचार करतेस, पुढचं पुढं बघू, आपण काय सारखं फिरायला वगैरे येतो का. तर मग म्हणलं ठीक आहे, तुमची मर्जी, तुम्ही काय वाटेल ते ऑर्डर देऊ शकता, कारण का पेमेंट हे तुम्हीच करणार आहात. तर मला ठीक आहे, आजच्या दिवस आपण जरा शांतच राहायचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ऑर्डर केली, तोपर्यंत तिथे उशीर लागणार होता 10 ते 20 मिनटं, कारण का अगोदरच्या पण ऑर्डरी चालू होत्या. तर म्हणलं ठीक आहे, तोपर्यंत आपण व्हिजिट करूया हॉटेल. तर बघू शकता हॉटेल कसलं भारी आहे आणि इथे ना पूर्ण असं पंजाबी स्टाईलमध्ये सर्व आहे आणि सेपरेट पण आहेत फॅमिलीसाठी पार्टी वगैरे असं तुम्हाला काही करायचं असेल ना, तर हा साताऱ्यामधील हॉटेल आहे. आणि आम्हाला जायचं होतं नेक्स्ट डे इथे जे काही धरण वगैरे आहेत ना, ते बघायला जाणार होतो आम्ही, कास पठार वगैरे. तर आम्हाला समजलं तिथे ज्यावेळेस आम्ही हॉटेलला म्हणजे थांबलो होतो ना, त्यांनी सांगितलं की गणपतीमध्येच म्हणजे फुलं वगैरे येतात त्या कास पठारला. तर म्हणलं ठीक आहे, आल्यासारखं बाकीचं तर बघण्यासारखं होतं, निसर्गरम्य वातावरण. तर म्हणलं ठीक आहे, तेवढं तर आल्यासारखं फिरून जाऊ. तर मग आणि बोलतात ना, आयुष्यात बोलतात ना क्षणभर विश्रांती. तर बरेच म्हणजे असे दिवस आमचे असेच गेले, कष्ट म्हणजे काम काम काम. त्याच्यानंतर बोललो ठीक आहे, फर्स्ट टाईम अशा मोठ्या हॉटेलमध्ये. तर लग्नाच्या म्हणजे आता लग्नाला 7 वर्ष होतील, त्याच्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम अशा मोठ्या हॉटेलमध्ये गेलो होतो आणि खूप छान वाटलं. आणि ते बोलले तू फक्त एन्जॉय कर, तू बाकीचा काही विचार करू नको. तर म्हणलं ठीक आहे, आजचे दिवस बोलतात ना विचारांना सुट्टी, तर जेवढं होईल तेवढं मी एन्जॉय करत होती तिथे. तर बघू शकता ते किती आतुरतेने वाट बघतात ऑर्डरची. आणि रुद्र तर आमचा एवढं भूक लागली होती रुद्रला की मम्मी मम्मी करत होता. म्हणजे थांब येईल लवकर. तरी दोघं तयारीत होती ताट कधी येते त्या, आणि त्यांच्यावरची मी होती, पण मला शूट करायचं होतं, त्यामुळे मी कॅमेरा घेऊन फिरत होते इकडं तिकडं. आणि फायनली आमच्यासमोर मेनू आलेला आहे आणि बघू शकता खूप छान होतं बरं का. मला तर खूप आवडलं, रुद्रला पण त्यांना पण, आणि खूप छान टेस्ट पण होती. आणि आता असेच माझे नवनवीन व्हिडिओ वगैरे व्लॉग वगैरे येणार आहेत, तर नक्कीच सर्वांनी Shwetajeet vlogला सपोर्ट करा. जास्तीत जास्त व्हिडिओ वगैरे मी अपलोड करत असते, शॉर्ट व्हिडिओ, मिनी व्लॉग, तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर इथे आमची ही जर्नी संपलेली आहे हॉटेलची, तर आता आम्ही जाणार आहोत इथून. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. आणि नेक्स्ट व्लॉग येणार आहे आम्ही कुठे फिरायला गेलो होतो त्याचं, तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लाईक डन पण करा. भेटू लवकरच नेक्स्ट.